श्रीराम समर्थ सोळा जानेवारीचे प्रवचन नाम नाम वर गवत वर पाय पड़ला तर नाम घ्यावे हे निसर्ड्यासारखे आहे निसर्ड्यावर गवत वाढत नाही आणि त्याच्यावर पाय पडला तर घसरतो त्याप्रमाणे नाम आपल्यावर उपाधी ठरू देत नाही त्याला कोणत्याही उपकरणाची गरज लागत नाही निर... निरोगी निरोगी विद्वान अडाणू श्रीमंत गरीब लहान थोर स्त्री पुरुष जात गोत यांपैकी कोणतीही गोष्ट असली तरी अडत नाही नसली तरीही अडत नाही नामाशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाला शक्ती बळ पैसा वगैरे कोणत्या तरी गोष्टीची मदत लागते असे हे अत्यंत उपाधिरहित असलेले नाम आपणही अत्यंत उपाधिरहित होऊन घेतले तरच त्यात आपल्याला प्रेम येईल आपण रहित होणे म्हणजे नाम हे केवळ नामाकरिताच स्वतःच्या कल्याणा घेणे जगातल्या दुसऱ्या कशाही करीता न घेणे आपण जर ते सकाम बुद्धीने घेतले तर इच्छित कार्यभागही साध्य होत नाही आणि आपले कल्याणही साधत नाही सकाम नाम घेणे हे किती वाईट आहे हे सांगणे फार कठीण आहे असे पहा की स्त्री ही अत्यंत पवित्र आहे कारण देव संत यांच्यासारख्या विभूतीही तिच्या पोटी जन्म घेतात अशा स्त्रियांना पळवून नेऊन आणि किती निध्य गोष्ट आहे बरे पण सकाम नाम घेणे ही गोष्ट त्याच्याही पेक्षा कितीतरी पटीने अधिक निध्य आहे म्हणून नाम हे नामाकरिताच घ्यावे त्याचा संबंध आपल्या इच्छा अपेक्षांशी ठेवू नये नामाकरिता नाम घेतल्याने मन आपोआप अंतर्मुख होऊन जाते नामाच्या सहाय्याने मन अंतर्मुख केल्यावर आनंद सापडतो आपल्या हृदयातच तो सापडतो आपण तीन गोष्टीकडे कटाक्षाने लक्ष द्यावे आचरण अगदी शुद्ध ठेवावे दुसरी नामाला कधीही सोडू नये आणि तिसरी माझा संभाळ करणारा कुणीतरी म्हणजे सद्गुरू आहे ही जाणीव जागरूक ठेवावी प्रत्येक माणसाला कशाची तळी विशेष आवड असते त्या आवडीमध्ये राहावे आणि त्यात जबरीने नाम घ्यावे आत्मज्ञान व्हावे म्हणून त्याच्या मागे लागले तर ते लवकर होत नाही भगवंताकडे लक्ष लागले म्हणजे ते आपोआप होते भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचेच लक्षण आहे उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते श्रीखंडामध्ये चक्क आणि साखर कितीतरी असते पण केशर किती थोडे घालावे लागते तसे भगवंताच्या नामाचे आहे रोज पासून आणि मोबदल्याची अपेक्षा न करता नाम घ्यावे ते फार काम करे भगवंत हा सर्व सत्ताधीश खरा पण एका बाबतीत तो लोळा पांगळा होतो व सहज अडकतो भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो तिचं स्थिती नामाच्या बाबतीत भगवंताची होते आजचा बोध पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन आहे